महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकविरा पालखी समजल्या जाणाऱ्या पालखीला कल्याणमधून आज सुरुवात झाली आहे. कल्याण पूर्वेतील तिसगाव ते एकविरा पालखी सोहळ्याचे यंदाचे बारावे वर्ष असल्याने या पालखी सोहळ्याला एक तप पूर्ण झाले आहे. श्री जरीमरी आई एकविरा मित्र मंडळाने या पालखी सोहळ्याचे आयोजन केले आहे. आज सकाळी या पालखीचे विधिवत पूजन केल्यानंतर श्री तिसाई मंदिरातून एकविरा गडाकडे प्रस्थान करण्यात आले. या पालखीत हजारो तरुण मंडळी सहभागी झाली असून आज वाजत गाजत ब्रॉस बँड आणि डीजेच्या तालावर पालखीला सुरुवात करण्यात आली. या पालखी सोहळ्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड, भाजप युवा मोर्चा वैभव गायकवाड आदींसह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. आपली संस्कृती परंपरा पुढे नेण्याचं काम हे मंडळ करत असून पंचक्रोशीतील तरुणांनी यामध्ये सहभाग घेतलाय. गेल्या बारा वर्षापासून एक प्रकारे चळवळ उभी केली आहे. या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने तरुण मंडळी देखील सहभागी झाल्याने आपल्या धर्माबद्दल, संस्कृतीबद्दल अभिमान बाळगत असल्याने त्यांच्यावर चांगले संस्कार झाले असून त्यांच्याकडून शिकण्यासारखं असल्याचे शिंदे यांनी सांगितले. Bureau report, Nyay Darbar, Kalyan.